मित्रांनो, आज वर्षाची शेवटची संकष्टी चतुर्थी आहे. आजच्या दिवशी हा नैवेद्य करा आणि हा मंत्र जपा. जीवनातले विघ्न तुमचे दूर होतील आणि विघ्नहर्ता गणेश तुमच्या जीवनातले सर्व विघ्न दूर करून तुमच्या सर्व मनोकामना, सर्व इच्छा पूर्ण करतील. मित्रांनो, 2025 हे वर्ष काही दिवसात संपणार आहे आणि हे वर्ष संपण्याआधीची ही शेवटची संकष्टी चतुर्थी आलेली आहे. तर आजच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला गणपती बाप्पाच्या समोर एक नैवेद्य दाखवायचा आहे, जो की गणपती बाप्पाचा आवडीचा नैवेद्य आहे आणि त्यासोबत एका मंत्राचा जप एक माळ तुम्हाला करायचा आहे. मित्रांनो, हा नैवेद्य सगळ्यांना माहीत असेल, तो म्हणजे मोदकांचा नैवेद्य. मोदकांची संख्या ही 21 असायला पाहिजे, याची काळजी आपण घ्यायची आहे. 21 या संख्येत मोदक तुम्हाला करायचे आहेत आणि संध्याकाळी 6:30-7 वाजेच्या दरम्यान जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळेस तुम्हाला हे मोदक गणपती बाप्पाच्या समोर आपल्या देवघरात नैवेद्य स्वरूपात दाखवायचे आहे. पूजा वगैरे झाल्यानंतर अर्धा एक तासानंतर ते मोदक उचलून तुम्ही प्रसाद स्वरूपात ते खाऊ शकतात. आता मंत्र जपायचा कोणता? तर मित्रांनो, विघ्नहर्ता गणेश हे आपले सर्व विघ्न दूर करतात आणि संकष्टी चतुर्थी हे संकट दूर करणारी चतुर्थी असते. या दिवशी व्रत जमणार असेल तर व्रत सुद्धा करावे, पूजापाठ करावी, गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन दुर्वा आणि जास्वंदाचे फूल नक्की अर्पण करावे, मोदकांचा नैवेद्य दाखवावा आणि त्यासोबत या मंत्राचा जप सुद्धा करावा. मोदकांचा नैवेद्य संध्याकाळी दाखवणार असाल तर मंत्रजप संध्याकाळी केला तरी चालतो, सकाळी केला तरी चालतो. हा मंत्र काही असा आहे: श्री विघ्नहर्ताय नमः, श्री विघ्नहर्ताय नमः, श्री विघ्नहर्ताय नमः. असं अगदी सावकाश तुम्हाला मंत्रजप करायचा आहे. मंत्रजप करताना कोणतीही घाई करायची नाही, अगदी सावकाश हळुवारपणे मंत्रजप करायचा आहे आणि विघ्नहर्ताय नमः, श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जपच तुम्हाला करायचा आहे आणि तुमच्या जीवनातले, आयुष्यातले सर्व विघ्न गणपती बाप्पा हरतील. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.